हे बघा, आणि ही आहे बाळाची आई. नमस्कार. हे बघा आमचा मयूर. आता वाजलेली आईस्क्रीम पार्टी.
हे कुळ चालू करा.
हा बैल घेतलाय आणि त्याचं नाव पण ठेवलंय पप्पांनी नंद्या म्हणून. हरभऱ्याची डाळ जात्यावर. आणि नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे बघा, आता आम्ही गावाकडे आलेलो आहोत आणि इथं दिदी, अनुज आणि श्रावणी पण बसलेली आहे. आणि पलीकडं आपला कुत्रा, त्याचं नाव काय?
टॉमी.
टॉमी, तो पण बसलेला आहे. आणि हे बघा, इकडं मम्मी पण बसलेली आहे. आणि ऊन खूप पडलेलं आहे. आणि पप्पांच्या घराच्या समोर <clears throat> जांभळाचं झाड आहे खूप मोठं, तर आम्ही सगळेजण त्या झाडाखाली बसलेलो आहोत. बोल ना काही. हे बघा, खूप मोठं असं झाड आहे आणि हो, जांभळं पण खूप सारे आहेत. आणि हे बघा, इथे हे असे आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. आणि खूप सारे जांभळं पण लागलेले आहेत, पण सध्या पिकलेले नाही आहेत, कच्चे आहेत. आणि पप्पांनी घेतलेला आहे आज नवीन बैल आणि त्याचं नाव ठेवलंय नंद्या. आणि आता मम्मी त्याची पूजा करणार आहे. हे बघा, हा बैल घेतलाय आणि त्याचं नाव पण ठेवलंय पप्पांनी नंद्या म्हणून. आणि पप्पा, त्याच्या गळ्यामध्ये काय घातलंय? चंगाळ. हा, हे बघा.
हो गया?
हो, खूप छान आहे बैल.
बूट घाल के.
लगेच शेताकडं?
मी घातला बाबा.
हा.
लगेच बूट घाल के.
हा, शिवाकड. हा. हे बघा, मम्मी आता डाळ करते, हरभऱ्याची डाळ जात्यावर. आणि त्याच्यावरती गीत पण म्हणते. जात्यावरचे गाणे चालू आहेत. आमची मम्मी सगळेच कामं करते, कुठल्याच कामात मागं नाही. हे बघा, कधी होईल ग एवढं?
आत्ताच चालू केली डाळ करायला. छान व्हायला ना मम्मी? दाखव.
आवाज जास्त झाला.
हा, किती छान झाली डाळ, एकच नंबर, खूप छान झाली. आणि ती बघा तिकडे ठेवलेली एवढी डाळ करायची आणि मम्मीला एवढं घेतलंय तिनं. ते उन्हात वाळल्याच्या नंतर ह्याला पण वाळवलं होतंस का आधी?
हे वाळून ठेवलेलं आहे की.
हा.
ते काय त्याचे बी करायचं.
हा. हे बघा, आणि ही आहे बाळाची आई. हा, आणि हे आहे बाळ आणि बेबी गर्ल आहे. फर्स्ट मंथ तिचा कंप्लीट झालाय, त्यामुळं हे छान असं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा आहे इकडे इकडे हा आहे आशिष.
अगं आशिष,
हाय कर आशिष, आशिष हाय कर, हाय.
हाय कर,
ही ही आहे चैतन्या
मन हाय मन. हाय. ही आपली श्राऊ.
आणि ही बघा श्राऊ. हे बघा, खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे बघा, या आहेत आमच्या वहिनी, वहिनी आहेत या माझ्या.
सांग. नमस्कार कर.
<laughs> नमस्कार. हे बघा, एकदम शांत बसले हा, रडत नाही बिलकुल. हे बघा खेळवायला दादा, दादा खेळवायला लागलाय.
आशिष, राम राम कर, राम राम कर. खेळ खेळ बाळाला. राम राम कर सगळ्यांना.
कर ना आशिष, कसं करणार?
राम राम म्हण ना. अरे हात जोडून राम राम म्हण ना, करतोस ना तू. तिकडे ते मोबाईल मध्ये
इकडे बघ, इकडे बघ, कसं करणार करून दाखव, कसं करणार?
राम राम म्हण.
राम राम. हे बघा आमचा आशिष राम राम करतोय सगळ्यांना.
असं नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. आहेत 7:30, तरी पण आमची झोप चालू आहे. हे बघा चेहरा लपवून घेत आहे, बघा कसा लपवून घ्यायला लागलाय चेहरा, बघू शकता बघा.
उठ ना, उठायलास का? उठ लवकर. Ice cream party.
दाखव घातला पसार दाखव. हे कूलर चालू करा.
हे बघा, टीव्ही असून सुद्धा हे दोघ जण मोबाईलवर कार्टून बघायलेत. हो ना? हा बघा, हे दोघ जण टीव्ही चालू असून मोबाईलवर कार्टून बघणं चालू आहे आणि खेळत नाहीयेत. टीव्ही आणि मोबाईल पाहिजे फक्त यांना.
कोण आहे?